वृक्षतोडीबाबत महापालिकेनं हरकती मागविल्या होत्या. आलेल्या हरकतींवर महापालिकेच्या उद्यान विभागानं गंगापूर रोड येथे सुनावणी मंगळवारी दोन जुलैला आयोजित केली होती. यावेळी स्थानिक रहिवासी आणि वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी उपस्थित होते. यावेळी नगरसेवक तथा उद्धव सेनेचे महानगर प्रमुख संशयित विलास शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पर्यावरणप्रेमींना धक्काबुक्की आणि मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी शिंदे यांच्यासह कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंगापूर रोडवर अडथळा ठरणारे वटवृक्ष महापालिका हटविणार आहेत. याबाबत जाहीर नोटीस मनपानं दिली आहे. नोटिसीद्वारे हरकती आणि सूचना मागविण्यात आल्या होत्या. ज्या हरकती प्राप्त झाल्या त्यांची सुनावणी मंगळवारी दोन जुलैला गंगापूर रोडवरील नवशा गणपती चौकातील जॉगिंग ट्रॅकमध्ये सकाळी दहा वाजता ठेवण्यात आली होती. यावेळी दोन्ही बाजूंच्या लोकांचा युक्तिवाद सुरू होता. यावेळी उद्यान विभागाचे अधिकारी, कर्मचारीही तेथे उपस्थित होते. अचानकपणे चर्चेचं रूपांतर वादविवादात होऊ लागलं आणि त्याचं पर्यावसन शिवीगाळ आणि हाणामारीमध्ये झाले. यावेळी आक्रमक कार्यकर्त्यांनी पर्यावरणप्रेमी मनोज साठे, जगबीर सिंग, आनंद रॉय, विशाल देशमुख यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. बचावासाठी धावलेले अमरीश मोरे, ऋषिकेश नाजरे, अंकुश मगजी आणि काही महिला पर्यावरणप्रेमींना शिवीगाळ करत धमकावल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अचानकपणे झालेल्या हल्ल्यानं पळापळ होऊन गंगापूर रोडवर गोंधळ निर्माण झाला. यामुळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.
समोरून जे काही वृक्षप्रेमी होते त्यांच्यातील काही लोकांनी असं सांगितलं की जे लोक, त्यांनी चिथावणीखोर वक्तव्य केलं की जे लोक मेले ते दारू पिऊन मेलेले. आणि त्याच्यामध्ये काही कुटुंब असे होते की ज्यांच्या घरातला मुलगा गेलेला आहे, ज्यांच्या घरातली लेडीज गेलेली आहे, घर कुटुंब प्रमुख गेलेले आहेत, असे लोक काल ठिकाणी होते. त्याच्यामध्ये त्यांची चीड निर्माण झाली आणि त्याचं रूपांतर शाब्दिक भाषाभाषेमध्ये झालं. आणि हे सगळं एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी दोन्ही ग्रुपला बाजूला करण्याचं काम मी करत होतो. आणि त्यांनी माझ्याविषयी जो काही अपप्रचार केला आहे तो सपशेल खोटा आहे. आणि याच्यामध्ये असा एक पुरावा असेल की मी कोणाला मारलंय, एक व्हिडिओ असेल मी कोणावरती हात उचललाय, कोणाला फटका मारलाय, तर मी आपण जे सांगाल ती शिक्षा रस्त्यावरती भर चौकात भोगायला तयार आहे.
अण्णा, हा विषय आता आदित्य ठाकरेंपर्यंत गेला आहे, त्यांचा फोन झाला, काय म्हणतात?
होय, मी सांगतो तुम्हाला, माननीय पक्ष पक्षनेते आदित्यजी ठाकरे हे पर्यावरण प्रेमी आहे. त्यांनी त्यांच्या जे काही पक्षाचे ध्येय धोरण आहे त्याच्यावर आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहे. या रस्त्याच्या आजूबाजूला तुम्हाला जे हिरवगार दिसतंय हे दहा वर्षापासून आम्ही आणि स्थानिक लोकांनी लावलेले झाडं आहे. सर्वात जास्त जर वृक्ष कुठे लावले असतील तर आमच्या या रोडला आणि आमच्या प्रभागामध्ये अनेक गार्डन आपण येऊन बघा, आमचे स्थानिक नागरिक त्याची जोपासना करतात, झाडं लावतात. हजारो झाडं आम्ही दहा वर्षा पंधरा वर्षात लावलेले आहे, आज ते चांगल्या स्थितीत आहे. आणि मग आदित्य साहेबांनी यांनी चुकीचं फिडिंग केलं की विलास शिंदे हे स्थानिक नागरिकांना घेऊन झाडं कापण्यासाठी आलेले आहेत.
परंतु आदित्य साहेबांचा मला फोन आला, त्यांनी खरी परिस्थिती काय ती जाणून घेतली, त्यांचा सुद्धा आमच्यावरती विश्वास आहे. त्यांनी बघितलं आणि पक्षाचे जिल्हा प्रमुख पण या ठिकाणी आले की झाडं कापायला नाही तर हे स्थळ निरीक्षणासाठी आलेले आहे. इथं हात वर करून सपोर्ट करणारे किती आणि विरोध करणारे किती हा विषय होता. साहेबांची ती बाब लक्षात आणून दिलेली आहे. साहेबांनी दोन दिवसानंतर आम्हाला वेळ
ज्याच्यानी शहराच्या विकासाला अडथळा होतो, ह्या सगळ्या झाडं ही काढलेली पाहिजेत, काढायची परवानगी झालेली आहे आणि त्या प्रमाणात त्याची वृक्ष लागवड सुद्धा झालेली आहे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मला माझा ह्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि दुसरं, मला जे वृक्षप्रेमी जे लोक आहेत त्यांच्याबद्दल मला आदर आहे, त्यांचा वृक्षांवरती प्रेम आहे, मला काहीच म्हणणं नाही. पण जे नाशिक शहरात राहणारे वृक्षप्रेमी आहेत त्यांना मला एकच सवाल विचारायचा आहे की ते सध्या ज्या इमारतीत राहत आहेत किंवा ते सध्या ज्या घरात राहत आहेत ते घर एकही जुना वृक्ष न तोडता बांधलंय का? नाही. तर जेव्हा जेव्हा इमारतींचा विकास झाला त्याच्यातच वृक्षप्रेमी राहायला आलेले आहेत. ते सगळे वृक्षप्रेमींनी असं सांगावं की मी राहतो त्या घराच्यासाठी एकही झाड अद्यापर्यंत तोडलेलं नाही. म्हणजे झाडाचा विकास करण्यासाठी, आपल्या स्वतःच्या राहण्यासाठी जेव्हा झाडं तोडावी लागतात तेव्हा त्या वृक्षप्रेमींचा विरोध नसतो. आणि जेव्हा ते ज्याला अडथळा होतोय, जे जे हे शहराच्या विकासाला जे अडथळा होतोय की ज्याच्यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात होत आहे, ती झाडं तोडायला यांचा इतका पराकोटीचा विरोध का असतो?
शहराच्या विकास हे धोकेदायक झाड आहे ज्याच्यामुळे जीव जातो, ते ते वा- अं, हलवून आम्ही पुनर्जीवन करणार आहे. माणसाची आयुष्य महत्वाची आहे की हे झाडांची, आणि झाडाला आम्ही कापू राहिलो नाही, आम्ही शिफ्ट करायला सांगतो. आणि त्याच्या स- करता बरेच संस्थांनी आपल्याला जागा देण्याची म- हे केलेली आहे, स्कूल वगैरे हे अ, सांगतील साहेब. तो त्या हिशोबाने आमची मागणी आहे की हे झाड हलवायलाच पाहिजे.